आम्ही नर्मदा परिक्रमेला आलो आहे मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. तर गुढीपाडव्यासाठी मांडे बनवायचं काम चाललं आहे. तर बघा या ताई कसे मांडे बनवत आहे. आणि आम्ही एका हायवेच्या कडेला मंदिरात थांबलेलो आहे. तर उद्यासाठी सर्वांसाठी मांडे बनवत आहे. आणि खापर नाही आहे, पण मग ही कढई आहे, भाजीची कढई. तर त्याच्यावर या ताई मांडे बनवत आहे. बघा किती छान मांडे बनवत आहे. हे मध्ये मध्ये येते आचार्य दादा आहे बरं का. हां, घरी बघा सगळी व्यवस्था राहती, पण तरी पण यांनी घरून तयारी करून आलेले आहे.
एवढं आंब्याचं काय
पण तरी बघा बाहेर बनवणं एवढं सोपं नाही. आपण कुठं ट्रिपला गेलो तरी या ताई कशी चटके बसता बघा त्यांना मांडा उलटवताना. आधी हाताला चटके मग मिळती भाकर. उलटावला बघा या ताईंनी पण मांडा. खूप छान मस्त मांडे या खायला सगळ्यांनी. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता या ताई उंडा भरते आहे, पुरण टाकलं, वरतून एक लाटी टाकली. आता ती अशी थापून घ्यायची. आधी थोडासा मांडा लाटून घ्यावा लागतो, मग तो हातावर घ्यावा लागतो. या ताई लाटून घेत आहे आधी. आणि या पुरण भरलं, त्याच्यावरती परत एक लाटी टाकली. त्या ताई बघा मांडा उलटावत आहे. चटके बसता बरं का हाताला, खूप चटके त्यांना, खूप चटके बसताय. आता आचार्य दादा मांडा उलटू राहिले. आचार्य दादा, आचार्य दादा भारी मांडा उलटावता.
डास नाही मध्ये येतं काय डास ना का.
हे बघा मांडा हातावर घेतलाय.
लोक मग
येत आहे बघा कसे उंडे बनवत आहे. टाकला मांडा मस्त.
चला तर काय चुकल ते.
जा झोपायला झोपायला जा म्हणत होते तुम्हाला मी.